नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राजीनाम्यानंतर कराडचा राईट हँड मुंडेंच्या भेटीला, अर्धा तासपेक्षा जास्त वेळ बंगल्यावर चर्चा. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी वाल्मिक कराडला अटक केल्यानंतर विरोधकांसह सत्ताधारी आमदारांनाही मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा देवगिरी बंगल्यावरच लिहून घेण्यात आला. अधिवेशन सुरू होण्याआधीच मंत्री धनंजय मुंडेचा राजीनामा घेऊन त्यांना कार्यमुक्त करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत घोषणा केली. दरम्यान राजीनामा दिल्यानंतर आपण सतसत विवेकबुद्धीला स्मरून आणि वैद्यकीय कारणास्तव राजीनामा दिला असल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटले. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून आता नवा वाद सुरू झाला आहे. त्यातच आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराडचा राईट हँड समजला जाणारा सौरभ खराडे हा धनंजय मुंडे यांच्या भेटीला गेलाय. जवळपास अर्धा तासापेक्षा जास्त वेळ तो धनंजय मुंडे यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या सातपुडा बंगल्यावर सौरभ खराडे दाखल झालाय. धनंजय मुंडेंचा राजीनामा दोष दोषारोपपत्र कराडला प्रमुख आरोपी करण्यात आल्यानंतरच्या पार्श्वभूमीवर आता कराडचा पी ए आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीमुळे नवे प्रश्न उपस्थित होत आहे. दोषारोपपत्रात एका मोबाईलमध्ये पंधरा व्हिडिओ आणि हत्या करणारे आरोपीचे वाल वाल्मिक कराडासोबतचं संभाषण समोर आलंय. हे सगळं समोर आलेलं असतानाच वाल्मिक कराडचा पी ए धनंजय मुंडेच्या बंगल्यावर गेल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. धनंजय मुंडे अजूनही वाल्मिक कराडच्या संपर्कात आहेत का असा प्रश्न विचारला जातोय. आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सुरुवातीपासूनच केली होती. मंत्रिमंडळातील सहकारीसुद्धा नैतिकता म्हणून राजीनामा द्यायला हवं असं म्हणत होते. जेव्हा हत्या प्रकरणातील फोटो समोर आल्यानंतर राजीनाम्याचा दबाव वाढला आणि शेवटी धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. त्यातच धनंजय मुंडे आणि वाल्मिकच्या पीएची भेट होत असताना या भेटीमागचं कारण काय असा सवाल विचारण्यात येतोय. बांधवांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतंय? धनंजय मुंडे आणखी अजूनही वाल्मिक कराडच्या संपर्कात आहेत का? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू सर्व राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला भेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.